साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदीला विशेष महत्त्व दिले जाते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मानुसार शुभ दिवस मानला जातो. जैन धर्मामध्येही ही तिथी शुभ मानली जाते. या दिवशी कोणत्याही कामाची सुरुवात केल्यास शुभ मानलं जातं. आणखी एक गोष्ट म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोने खरेदीला विशेष महत्त्व दिले जाते. पण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी का करावे? आपण अनेक वेळा अनेक जणांकडून ऐकले आहे की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लोक सोने खरेदी करतात. या दिवशी सोनं खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर सोने हे देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. यामुळे सोने खरेदी केल्यास देवी लक्ष्मी आपण घरात आणतो अशी मान्यता आहे. यामागील पौराणिक कथा अशी आहे की त्यानुसार देव आणि दानवांच्या समुद्रमंथनादरम्यानही सोने बाहेर आले होते, जे भगवान विष्णूंनी परिधान केले होते. या कारणास्तव सोने माता लक्ष्मी नारायणाचं रूप मानलं जातं. याच कारणामुळे अक्षय तृतीया आणि धनत्रयोदशीला सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे जर आपण अक्षय तृतीयाला सोने खरेदी किंवा सोन्याचे दागिने विकत घेतले किंवा घरी आणले तर तेव्हा त्यासोबत देवी लक्ष्मीही आपल्यासोबत घरात प्रवेश करते. याशिवाय अक्षय तृतीयाच्या दिवशी ज्या संपत्तीची खरेदी केली जाते तिथेही लक्ष्मीचा वास असतो आणि ती संपत्ती सदैव तुमच्याकडे राहते असंही म्हटलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.